प्रकारे आपलं, ठीक आहे, ओके. बघा लाईव्ह आपण सुरू केलं, एक पाच पाच मिनिटं फक्त सर्वांची वाट बघू आणि मग सुरू करू. एवढं नक्की सांगाल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण आता जे लेक्चर तुमचं होणार आहे, ठीक आहे, हे एवढं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तुम्ही बॅच घ्या नका घेऊ, मी कधीच म्हणत नाही, फोर्स करत नाही की बॅच घ्या, पण या लेक्चरचा तुम्हाला एवढा फायदा होणार आहे की जर हे नियोजन तुम्ही स्वतः जरी केलं आणि स्वतःला ठरवून राहिले, शंभर टक्के तुम्हाला निकाल येणार म्हणजे येणारच. ओके, चलो चला एक पाच मिनिटं फक्त मुलांची वाट बघू, आलेत की लगेच सुरू करू. जे लाईव्ह येतील त्यांनी मला कृपया सांगा की आवाज वगैरे कसा आहे काय, ठीक आहे. चला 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 फास्ट चला, ओके ओके चलो एक एक या फास्ट लाईव्ह चला, ठीक आहे. आता आपल्याला सुरू करायचं आहे. ओके चला बघा बघा, हॅलो, येतोय आवाज, येतोय आवाज, येतोय आवाज, ठीक आहे, ओके. चला सर्वांना व्यवस्थित आवाज वगैरे येतोय, बोला सांगा, चला कळवा फास्ट. आता आपल्याला जे काय बघायचंय, ठीक आहे, तर आज आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय बघायची रे, तर एक मिनिट फक्त चेकआउट करू द्या. ओके चलो, आता बघा, आता ऑल एक्झाम रेकॉर्डेड बॅच आहे, पण ही सॉरी लाईव्ह वर रेकॉर्डेड बॅच आहे, पण ही बॅच होणार कशी, हिच्यात काय काय करून घेणार, हे सगळं आपण मुलं फक्त मोजून दोन मिनिटं सर्वांची वाट बघू, मुलं येत आहे, ठीक आहे. चला, कारण कसं एकदा सुरू झालं की मग स्टॉप नसतो आपला. ओके चला या रे पटापट.
चला, आवाज येतोय का सांगा, आवाज येतोय का सांगा, आवाज येतोय का? ओके, बोला. ठीक आहे, चला सुरुवात करू आता. मुलं पण गोळा होत आहे. बघा आता आपली जी ऑल एक्झाम रेकॉर्डेड बॅच आहे, बरोबर? ठीक आहे, चला या बॅचचं लक्षात घ्या. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट की एकाच बॅचमध्ये तुम्हाला सगळ्या एक्झामची आपण तयारी करून घेणार आहे, म्हणजे सर्व सरळ सेवेची. हो का सर? खरंच का? फक्त नॉन टेक्निकल राहणार नाही, टेक्निकल राहील. मग टेक्निक सॉरी हा नॉन टेक्निकल राहील, टेक्निकल राहणार नाही. असं नॉन टेक्निकल राहील, टेक्निकल राहणार नाही. म्हणजे <coughs> म्हणजे मराठी, English, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हे सगळे विषय आपण तुमच्याकडून करून घेणार आहे, जे प्रत्येक परीक्षेत आहे. आणि तलाठी वगैरे आणि असे जवळपास सत्तर टक्के अशाच परीक्षा आहे, हे चारच विषय त्याच्यात आहे. ठीक आहे, त्यामुळं काळजी करू नका, प्रत्येक गोष्ट प्रॉपर होणार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बॅच घ्यायची घ्या, नाही घ्यायची नका घेऊ, पण हा व्हिडिओ नक्की बघा. या व्हिडिओतून तुम्हाला बरंच काही शिकायला आज मिळणार आहे. खूप मोठमोठे सरप्राईजेस आहेत मध्ये. ठीक आहे, चला बघा आता लाईव्ह प्लस रेकॉर्डेड म्हटल्यावर आता रोज चार तास लेक्चर्स असणार याच्यावर. ओके, काही हरकतच नाही त्यात. आणि सेकंड थिंग सगळ्यात महत्वाची जी आपण याच्यात या बॅचमध्ये करतोय ती म्हणजे काय, स्वतः अभ्यास करून घेण्यात येणार आहे. आणि हिस्ट्री आहे, ही स्पर्धा विश्व अकॅडमीची हिस्ट्री आहे की स्वतःहून अभ्यास करून घेतात, पण आता जरा मॉडिफाय वेन आपण करणार आहे की ज्यातून विद्यार्थ्यांना अभ्यास आढावा वगैरे सर्व देणारे आपण प्रोव्हाइड करणार आहे. फीस सध्या ऑफर चालू आहे पंचवीस विद्यार्थ्यांसाठी की पन पाचशे रुपये. खरं तर ऑफर बंद झाली होती, उद्यापासून क्लासेस सुरू होणार होते, पण विद्यार्थ्यांचा आग्रह होता, काहींचं असतं समजून घ्यावं लागतं. काय जरी आपण म्हणतो की फक्त पाचशे, पण पाचशे रुपयासाठी कुणाला तरी रोजानं जावं लागतं. कुणाच्या एका दिवसाचा रोज आहे पाचशे रुपये, कुणाच्या भांडे घासायचा कामाचा पैसा पाचशे रुपये दिवसाचा. त्यामुळं लक्षात घ्या की हे खूप मोठी गोष्ट आहे आणि या लोकांनाच फायदा व्हावा, प्रत्येकाला हे असं अफोर्डेबल वाटावं म्हणून आपण ही ऑफर ठेवलेली आहे. पाच तारखेपर्यंत ऑफर राहणार आहे. पाच तारखेपर्यंत म्हणण्यापेक्षा पंचवीस विद्यार्थ्यांना राहणार आहे आणि बॅच उद्यापासून सुरू होतीये. तर बॅचचं पहिलं लेक्चर उद्या लाईव्ह होणार आहे या चॅनलवर सकाळी साडेसात वाजता मॅथचं लेक्चर होणार, ते युट्यूबलाच होणार आहे सध्या. ठीक आहे, त्यामुळे ते पण पहा. आणि उद्या बॅचमध्ये पण लेक्चर्स होणार आहे, त्यामुळे बॅचेस जॉईन करून घ्या. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिले, पिन केलेली आहे. चला मग आता बघूयात मग पाचशे मध्ये काय भेटणार, काय नाही, काय काय केलं जाणार ते सगळं मी तुम्हाला सांगतो. चला बघा, तीन महिन्याचं नियोजन काय लिहिलं रे तुम्ही? तीन महिन्यांचे नियोजन म्हणजे काय हो, तर तुमचा जो सिलेबस आहे तो तीन महिन्यात आपण संपवणार आहे. लक्षात घ्या, तीन महिन्यात सिलेबस संपवणार आहे म्हणजे बॅच तीन महिन्यात संपत नसते. सिलेबस संपला तीन महिन्यात की पुढं मग बघा याच्या थ्रू वर्षभर तुम्हाला ज्या काही एक्झाम येतील त्याला तुम्ही याच्यातून तयारी करायला मोकळे. परत तीन महिन्यात सर तुम्ही काय काय करून घेणार आहेत, तर हे शब्द रे तर हा आपण पाळतच असतो. तीनशे प्लस लेक्चर्स याच्यात होणार आहेत तीन महिन्यात. सर तीन महिने म्हणल्यावर जास्तीत जास्त नव्वद दिवस झाले आणि मग तीनशे लेक्चर कसं काय? बाळा तीनशे लेक्चर म्हणजे रोज चार लेक्चर मी तुझी साधारणतः घेणार आहे. हिशोब लाव कुठं चालला तो, ठीक आहे, लक्षात घे. ओके चला, ओके, रोज चार लेक्चर नव्वद दिवस जरी धरले तरी ठीक आहे. आता प्रत्येक लेक प्रत्येक सब्जेक्टचे साठ ते सत्तर लेक्चर आपण घेणार. ओके, आणि एकदम बेसिक टू ऍडव्हान्स. सर मी आतापर्यंत इंग्लिशचा ई नाही वाचला, सर मला मराठी ग्रामर मधलं काही येत नाही, सर मला सामान्य ज्ञान मधलं काही येत नाही, सर मला गणित बुद्धिमत्ता मला काहीच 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 कळत नाही, दहावी बारावीला काठावर पास झालो तरी काळजी करू नको. फॅकल्टीज बघ बरोबर, फक्त बोलतो का मी, फक्त बोलतो का? डेमो लेक्चर्स बघून घे. लाईव्ह एकवीस जानेवारी पासून चालू आहे आपल्या बॅचवर, आपल्या ॲपवर, इथंच लाईव्ह युट्यूबला बघून घे. चॅनल सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा सल्ला हा देईन, बॅच घ्या अथवा नका घेऊ, पण कुठलीही अकॅडमी असो डेमो लाईव्ह हे लेक्चर करत राहत जा, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होत असतो आणि कायम आपण त्याच्यात पुढे असतो. ठीक आहे, चला एकदा मला सांगा रे सगळे, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का? सगळ्या एकदा बोला सगळे, चला आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का बोला, सांगा, बोला बोला. ओके सांगा, चला चलो. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा प्रत्येकाला बघायला. बघा मग तीनशे लेक्चर्स आपण याच्यात घेणार आहे, दोनशे प्लस टेस्ट आपण याच्यात घेणार आहे पोराहो. आणि सगळ्यात महत्वाचं डेली मेंटरशिप. सर हे काय भानगड आहे डेली मेंटरशिप? तुमच्या माहितीच तो इथं कोणत्याही विद्यार्थी विचारा, पंचवीस रुपयात मेंटरशिप सुरू केली होती मी, पंचवीस रुपयात, आणि एवढ्या विद्यार्थ्यांना फायदा झाला की जे चांगल्या चांगल्या बॅचमध्ये आपण देऊ, म्हणजे माझ्या म्हणजे मी त्यावेळेस फक्त हा विचार केला की पोरांना फायदा करून द्यायचा आहे आपल्याला. तर पंचवीस रुपयात मेंटरशिपच्या बॅचमध्ये जवळपास असा सिलेबस त्यांना आपण दिलाय, असं शिकवलेलं आहे की त्यांना आता त्याच्या बाहेर काही करायची गरज पडणार नाही, त्यांचा ऍडव्हान्स लेवलचा आपण करून ठेवलंय. ठीक आहे, चला हे पंचवीस रुपयात तेव्हा केलं होतं. ओके, आता ही बॅच आपण पाचशे रुपयात का केली, तर याच्या सगळ्या एक्झामची आपण तयारी करून घेणार आहे. हा बघा, डेली मेंटरशिप म्हणजे काय एकदा तुम्हाला सांगतो, एक मिनिट. बघा आता आपल्या अकॅडमीची एक वही आज आपल्या ऍपमध्ये जे विद्यार्थी जे विद्यार्थी आपल्या अकॅडमीचे आहेत, ज्यांनी बॅच घेतली त्यांना आज ही वही येईल. ही वही तयार केली आपल्या अकॅडमीनं, Spardhavishv academy अभ्यास आढावा वही. इथे अभ्यास करून घेण्यात येतो, याच्याहून तुम्हाला कळेल काय इथे अभ्यास करून घेण्यात येतो. आधीच मार्क माहिती अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता. हेच ठीक आहे, याचं सोडा खालचं एक लय भारी आपण लिहितो याच्यावर, इच्छाशक्ती विश्वसनीय असेल तर यश अविश्वसनीय असतं. मी खरं सांगतो मित्रांनो, मला हे येत नाही, मी ते करू शकेल का, माझ्याकडून हे शक्य आहे का, मला ते जमणार नाही आणि माझ्या बच्चं आहे का, मला झापल का, या गोष्टी करण्यापेक्षा ना एकदा will power म्हणजे तुमची इच्छाशक्ती जी आहे तिच्यानुसार जर गेलात ना, जर ठरवलं ना हे मला करायचंय, मी करणार आहे, माझ्याकडून होणार आहे, तर तुम्हाला सांगतो कुठलीच ताकद तुम्हाला वाढवू शकत नाहीये. म्हणून इच्छा जर विश्वसनीय असेल तर येणारं यश हे अविश्वसनीय असतं. कारण इच्छा जेव्हा असती तेव्हा जिद्द पण येते, तेव्हा सातत्य पण येतं, तेव्हा पेशन्स पण येतो, तेव्हा संघर्ष पण येतो आणि या सगळ्या पायऱ्या चढल्यावर ते येतं अविश्वसनीय यश. त्यामुळं याच्यावर शंभर टक्के काम करायचं. पण या अभ्यास आढावा म्हणजे काय असणार आहे हो सर, तर चला ते पण सांगतो. ओके, बघा ही अभ्यास आढावा म्हणजे काय, हा प्रश्न असणार आज किती तास अभ्यास केलाय. ठीक आहे, सकाळी लेक्चर होणार ती गोष्ट वेगळी, ठीक आहे, पण आज किती तास अभ्यास केला हे याच्यात लिहायचं, आज किती लेक्चर्स केले हे पण याच्यात लिहायचं. त्यानंतर आज काय अभ्यास केला म्हणजे काय अभ्यास केला म्हणजे आपण दिवसभरात काय काय अभ्यास केला हे पण याच्यात लिहायचं. ठीक आहे, कमेंट करा, चला कमेंट करत राहा, चला बोला फास्ट, चलो कमेंट करत राहा, चला बोला, कमेंट करत राहा. ठीक आहे, बघा आज काय अभ्यास केला हे पण याच्यात लिहायचं, कोणता विषय अवघड जातोय हे सुद्धा याच्यात लिहा, आणि कोणत्या विषयाचं शिकवलेलं समजत नाही हे पण याच्यात लिहा. बॅचमुळे फरक पडतोय का, खरंच आम्हाला शिकवता येतं का, खरंच आमच्यामुळे फायदा होतो का, हे पण नक्की सांगा. कोणता विषय चांगला समजतोय म्हणजे कोणता विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतोय त्याबद्दल तुम्हाला माहिती कळतीये ते पण याच्यात नमूद करा. पुढं क्लास संबंधी काही तक्रार असू शकतात, तक्रारी त्या पण नमूद करा. आता पुढं एक गोष्ट सांगतो सगळ्यात महत्वाची पोरांनो, मग हे एक कशासाठी आहे, हे रोज लिहायचं. रोज रात्री तुम्हाला ग्रुपवर एक मेसेज येईल, प्रत्येकाने हा फोटो टाकायचा, प्रत्येकाचा फोटो चेक होणार, आठवडाभर हे फोटो चेक होणार आणि दर शनिवारी दर शनिवारी तुम्हाला तुमच्या ह्या सगळ्या डेटावरून जेव्हा तुमचा आठवड्याचा डेटा आमच्याकडे कलेक्ट होतो त्याच्याहून आम्ही ठरवणार की बाबा याला कोणत्या अडचणी आहे, कोणत्या विषयाचे पोरग कमकुवत आहे, कोणत्या विषयाचा परफेक्ट आहे, कोणत्या विषयाला ताकद द्यावी लागेल, हा बसण्याची कॅपॅसिटी आहे का. बरं ठीक आहे, कोणी असं लिहिलं की मी लेक्चर्स केले, मी लेक्चर्स केले, सगळे लेक्चर्स केले पण नंतर बसलो नाही, म्हणजे याच्यात काय बैठक मारण्याची याच्यात क्षमता नाही. कुठली बैठक, ऐ बैठक कोणती ते आहे का, तुम्हाला लगेच दुसरी बैठक आठवती, ती बैठक नाही. आपली कोणती बैठक पोरा हो, अभ्यासाची बैठक. ओके, हा ठीक, चला रामकृष्ण हरी. बघा मग हे आपण केलं का, ह्या सगळ्या गोष्टी याच्यात तुम्ही लिहिलेल्या असणार की नाही रे आठवडाभर, मग याच्यावर आपण सगळा अभ्यास करणार.
आणि मग तुमचं शनिवार लेक्चर होणार. प्रत्येक विद्यार्थ्याला मी विचारणार शनिवारी की रे बाबा लेक्चरमध्ये की बाबा तू हे लेक्चर्स केले, तुझी ह्या अडचणी होत्या, ह्या ह्या अडचणी आम्हाला तुझ्या याच्यातून कळाल्या, मग याच्यावर तू काय काम केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी हे फक्त बोलण्याला नाहीये, हे करून दाखवलेलं आहे मेंटरशिपला मी. ठीक आहे, चला लक्षात घ्या. आता मग कसं कसं असणार नियोजन बघा. ओके, अभ्यास आढावा आज येऊन जाईल बरं का, आपली अकॅडमीची वही आहे नवीन, पण आधी सुरुवात झाली आपल्या अकॅडमीची. Com combo batch, combo batch झाले होत असतं, चला काय हरकत नाही. कॉम्बो बॅच हर एक से गलतियां होती है तो मैं क्या भगवान नहीं हूं, मेरे से भी हो सकती है. ठीक आहे, चला बघा वेळापत्रक काय, सकाळी सहा वाजता तुमचे लेक्चर सुरू होणार. किती वाजता? सहा वाजता. सर सहा वाजता जाग येत नाही सर, असं सर तसं. इच्छाशक्ती विश्वसनीय तर यश अविश्वसनीय. बाळा उठावंच लागल, बाळा करावंच लागल, बाळा तुला जर सक्सेस व्हायचंय तर हे शंभर टक्के तुला द्यावीच लागणार. बरं मग सर तुम्ही सहालाच का ठेवले? याच्या मागे दोन ते तीन कारण. आपल्या बॅचमध्ये गृहिणी असणार, आपल्या बॅचमध्ये जॉब करणारे असणार, आपल्या जॉब आपल्या बॅचमध्ये बरेचसे विद्यार्थी असेच. मग या विद्यार्थ्यांना त्यांच्या मधल्या टाइममध्ये अजिबात टाइम भेटत नाही, म्हणून सकाळी सहा ते आठ कुठलाच असं ऑफिस नाही जे सकाळी आठच्या आधी उघडतं. त्यामुळं तुम्ही सहाला उठलात, सहा वाजेपासून आठ पर्यंत लेक्चर्स केले, आठला आवरलं तरी नऊ वाजेच्या पुढेच ऑफिस उघडता, तुम्ही नऊ वाजता तुमच्या ऑफिसला जाऊ शकता. म्हणून सकाळी सहा ते सात पहिले इंग्लिशचं लेक्चर होणार. विषय पण कोणता असणार? इंग्लिश मुद्दाम, कारण राम पहाऱ्या जे डोक्यात गेलं ते कधीच विसरत नाही आणि आपण ते काळजाला भिडत असतं आणि काळजाला भिडलेलं टाळक्यात टिकत असतं आणि टाळक्यातलं टिकलेलं पेपरमध्ये उतरत असतं. रामकृष्ण हरी. ठीक आहे, चलो पुढं साडेसात ते साडेआठ पुढं मॅथचं लेक्चर होणार. कुठलं लेक्चर होणार रे? साडेसात ते साडेआठ, साडेसात ते साडेआठ होणार मॅथचं लेक्चर. कुठलं लेक्चर होणार आहे? कमेंट करा, बोलत राहा रे, सांगत राहा, आवाज येतोय का, समजतंय का, काय वाटतंय बोला, तुमच्या पण अडचणी सांगत राहा. चला बोला, करा, बोला, चलो बोला रे, बोला. बघा मग आता सगळ्यात महत्वाची गोष्ट पोरांनो, मग पाच ते सहा बघा, पाच ते सहा जीएस जी के होणार. मग संध्याकाळी हे दोन लेक्चर झाले सकाळी सहा ते आठ, मग संध्याकाळी दोन लेक्चर म्हणजे कसे, मराठीचे तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर भेटणार आहे, रोज एक लेक्चर येणार आहे तुम्हाला मराठीचं, रोज एक रेकॉर्डेड लेक्चर येणार आहे. पण जीएसचं मग सर हे सहा ते सात मध्ये मराठी तुम्ही कसं म्हणताय, तुम्ही तर मराठीचं रेकॉर्ड टाकणार आहे. तर दोन गोष्टी तुम्हाला ऑब्लिक चान्सेस असणार आहे, जीएस जी के झालं की मराठीचं लेक्चर करायचं सगळ्यांनी. ओके, लाल लक्षात. आणि परत याच युट्यूबला आपलं असणारे सव्वा सातला सात पंधराला कोणतं लेक्चर रे, लाईव्ह रोजच्या चालू घडामोडी काय घडलंय ते, ते सगळ्यांसाठी असणार आहे. बरं मग सर सकाळी दोन तास आम्हाला बॅचमध्ये लेक्चर राहणार, संध्याकाळी दोन तास, मग दिवसभर आम्ही मोकळे का राहणार नाहीला? अजिबात नाही, सुट्टी देत नसतो. ओके, हसत हसत शिकायचंय, पण हसत हसत शिकायचं नक्कीच आहे, पण शिस्तीत शिकायचं, मस्तीत नाही. ओके चला मग काय असणार आहे, तुमचे हे दोन लेक्चर झाले सकाळी, तुम्हाला त्या टॉपिक वाईज नोट्स मिळणार. त्या जे झाले समजा उद्या मॅथचं, समजा उद्या इंग्लिशचं, समजा उद्या बेसिक झालं, ठीक आहे, आणि मॅथचं पण बेसिक झालं, ठीक आहे, मॅथचं पण बेसिक झालं, तर दोन्हीचे जेव्हा बेसिक होणार आहे तुमचे, तर एक लक्षात ठेवा कधी पण पोरांनो, तर याच्या नोट्स तुम्हाला येणार उद्याच्या उद्याच. मग या नोट्स तुम्ही टॉपिक वाईज वाचायच्या. मग सर तुम्ही पूर्ण नोट्स नाही का देणार एकदा? अजिबात देणार नाही पूर्ण नोट्स. का हो सर, काय अडचण आहे? त्याच्यामागचं रिझन देतो तुम्हाला मी, कारण पूर्ण नोट्स अजून तुम्ही काय देऊन तुम्ही काय वाचत नाही. त्याच्यासाठी मी काय करणार आहे, रोज टॉपिक झाला का नोट्स. मग आता तुम्ही काय करायचं याच्यानंतर, हे दोन तास केले, त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल, गृहिणी असो कुणी असो, तुमच्या वेळेनुसार, मी आता सांगत नाही ह्या टायमाला करा, पण एक साधारणतः सांगतोय, हे लेक्चर झाले की तुम्ही काय करायचं की इंग्लिशचं जेवढं आपण शिकवलंय का, मी समजा मी म्हणजे ते जे शिक्षक असतील ते त्यांनी जे शिकवलंय का त्यांचं तेवढं वाचायचं परत, ठीक आहे, ते वाचायचं, त्या नोट्स वाचून घ्यायच्या. आणि सर्वात महत्वाचं स्वतःही नोट्स काढत राहायच्या, कारण अकॅडमीच्या नोट्स कितीही भारी असल्या तरी स्वतःच्या हाताने काढलेल्या नोट्स ह्या कधीही अव्वल दर्जाच्या ठरत असतात आणि त्याच कामी येत असतात. ठीक आहे, त्यामुळं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, त्यामुळं या इंग्लिशचं मग नंतर तेवढं वाचून घ्यायचं. ठीक आहे, बुक्स असेल कोणाचं चांगलं संदर्भ ग्रंथ बाळासाहेब शिंदे सरांचा असेल किंवा अजून वैयक्तिक कोणता असेल इंग्लिशचा, तर तेवढंच त्याच्यात वाचायचं जेवढं आम्ही शिकवलेलं आहे. ओके, झालं, इतकंच करा. सेम टू सेम मॅथला समजा तुमचा संख्याशास्त्र झालं तर कुठलंही पुस्तक काढा बाजारातलं कुठलंही, आणि त्याच्यातलं संख्याशास्त्राचे प्रश्न सोडवा सगळे, सगळं झालं. त्यानंतर म्हणजे दोन तास लेक्चर तर दोन तास परत द्यायचे, म्हणजे एका ता बा हा साडेसात ते साडेआठ मॅथ आहे, तर समजा दोन तास तुम्हाला मॅथला देणं आहे, एक लेक्चरचा आणि एक तुमचा स्वतःचा, इंग्लिशचा एक लेक्चरचा आणि एक तुमचा स्वतःचा, म्हणजे इथं झाले चार तास. आणि खाली जीएस जीके आणि Marathi, same G S G K आणि जीके मराठीला इथं जे शिकवल्या जाणार जे शिकवल्या जाणार त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं पोरांनो, जे शिकवल्या गेलंय त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय की नंतर स्वतः त्याच्यावर अभ्यास करायचा, नंतर स्वतः त्याच्यावर अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, आणि सेम म्हणजे वरचे चार तास बघा, ऐका एक मिनिट, बघा एक मिनिट, लेक्चरचे चार तास फोर आवर्स आणि plus self study four hours. Okay, हे मिश्रण म्हणजे आठ तास आपल्याला दिवसात द्यायचेच, जिंकायचं तर ते करावं लागणार मित्रा. ठीक आहे, हा उगा आपल्याला ते आवडत नाही, झालं आठ तास, सात आठ, मी म्हणत नाही पहिल्याच दिवशी आठ तास कर, कसं आहे कोणती गोष्ट असो, जिम असो का काही असो, एकदम काही नाही, हळूहळू कर, हळूहळू कर, पण कर, सातत्य ठेव, नंतर बर्डन यायला नको. ओके, आणि हा काय डिग्रीचा पेपर नाही वन वन नाईट मध्ये निघायला. ओके, चला चार आवर्स, चार आवर्स. बरं, हे कशासाठी सांगतोय, नाही तर बस सगळं सांगितलं मग काय पालत्या गाड्यावर पाणी असं नको व्हायला. की कोणत्या परीक्षेची बॅच आपली, ऑल सरळ सेवा, Talathi, Nagarparishad, ग्रामसेवक, ठीक आहे, नगर परिषद, त्यानंतर येणाऱ्या सगळ्या Vanrakshak, पोलीस भरती, काही येऊ द्या, ही बॅच त्याच्यासाठी आहे. फीस पंचवीस विद्यार्थ्यांना पाचशे रुपये. ज्याची इच्छा असेल त्यांनी नक्की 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 जॉईन करा. तुम्हाला सांगतो इतका फायदा होईल पोरांनो, इतका फायदा होईल की तुम्ही स्वतः म्हणाल की बस खरंच जे पाहिजे होतं ते भेटलं, बाहेरचं काहीच वाचावं लागणार नाही. ही माझी शाश्वती. सगळ्या विषयाच्या नोट्स भेटणार, अभ्यास आढावा तुम्हाला भेटणार आणि तुम्हाला मी जे सांगितलं तसं करून घेणार आहे. ओके, बॅच कुठे मिळेल तर बॅच आपली स्पर्धाविश्व अकॅडमीचं चॅनल आहे, कोणतं सॉरी ॲप आहे स्पर्धाविश्व academy म्हणून प्ले स्टोअरला, ते डाउनलोड करा आणि ते डाउनलोड केल्यावर तिथं तुम्हाला ही बॅच डाउनलोड केल्यावर, साइन इन केल्यावर स्टोअरमध्ये कॉम्बो बॅच म्हणून एक दिसेल, कॉम्बो म्हणतो मी या, त्या कॉम्बो बॅचला तुम्ही परचेस करा. शंभर टक्के तुम्हाला काय होईल रे, फायदा होईल आणि तुम्हाला खूप चांगला त्याचा रिस्पे हे होईल, रिस्पॉन्स मिळेल, फायदा तर नक्कीच होणार आहे. बघा आता ही बॅच लावायचं का नाही लावायचं हे तुमचा स्वतःचा वैयक्तिक निर्णय, पण एवढं जर एखादी व्यक्ती सांगतोय तर हा जर एवढा दाखवतोय, दिसतंय तुम्हाला इथं, आणि त्याच्या आपले फीडबॅक पण मी मागे फीडबॅक पण टाकले होते बघा, तर ते फीडबॅक आता सध्या फीडबॅक बघतो मी, असले तर तुम्हाला सांगतोय का तुम्ही. नाही फीडबॅक आता याच्यात नाही दिसणार आपल्याला. ओके चलो चला, तर फीडबॅक पण तुम्ही मेसेज करा, तुम्हाला फीडबॅक पण दिसेल. विद्यार्थ्यांचे फीडबॅक देतो तेव्हाच विद्यार्थी पण काय देतात, फीडबॅक देतो. आपण देतो म्हणूनच विद्यार्थ्यांचे फीडबॅक पण आपल्याला येतात. हे आपण तेवढं जीव तोडून पोरांना शिकवलंय, करून घेतलेलं आहे. आता बघा काय असणार रे, दोनशे टेस्ट तुमच्याकडून करून घेणार, तीनशे लेक्चर्स तुम्हाला कळाले, डेली मेंटरशिप असणार आहे, म्हणजे काय असणार तुम्हाला कळालं, अभ्यास आढावा वहीचं तुम्हाला रोज भरायचंय. त्यानंतर टेस्ट दोनशे कशा, तर सुरुवातीला पंधरा दिवस पहिल्या महिन्यात टेस्ट होणार नाही, नंतर कंटिन्यू टेस्ट होणार आहे. जसा जसा सब्जेक्ट पुढे जाणार पहिले टॉपिक वाईज, नंतर म्हणजे एवढं परफेक्ट की विषयच नाही. त्यामुळं पाच तारखेनंतर याची फीस दोन हजार असणार आहे. त्याच्या अगोदर सॉरी पाच तारीख नाही म्हणता येणार, पंचवीस विद्यार्थ्यांचे ऍडमिशन झाल्यावर. त्यामुळं आता पाचशे रुपये आपण फीस दिलेली आहे, त्यामुळे आत्ताच ऍडमिशन करून घ्या, स्वतःचा फायदा करून घ्या. पुन्हा पुन्हा अशा संधी येत नसतात. ओके चलो आगे. आता हे तुम्हाला सांगितलं. बरं आता बोला, तुमच्या काय अडचणी सांगा रे, चला बोला, तुमच्या काय अडचणी बोला, चला सांगा, बोला रे पटकन, चला तुमच्या अडचणी बोला, काय आहे, काय अजून काय सांग-, सांगायचंय तुम्हाला, बोला
काय बघायचंय, ठीक आहे.
बोला, चला बोला, काही पण काय वाटतं काय नाही, चला सांगा, बोला. हा आता प्रश्न, जे बॅच मधले मुलं आहेत जर जॉईन झाले असतील बॅच मध्ये जे ते, त्यांनी मला एक गोष्ट सांगा, उद्या रविवार आहे, उद्या तर होणार आहे, हा उद्या सकाळी बघा सकाळी साडेसात वाजता मॅथचं लेक्चर होईल उद्या लाईव्हचं, ठीक आहे, साडेसात वाजता सकाळी युट्यूबलाच लाईव्ह राहील, नंतर बॅच मधल्या नंतर होईल, पण युट्यूबला उद्या सकाळी साडेसातला मॅथचं लेक्चर राहणार आहे. बाकी अपडेट्स ग्रुपवर भेटतील. ज्याला बॅच घ्यायची आहे तिथं Course link दिली आहे, ती Course link होऊन जाऊन ऍप डाउनलोड करा आणि बॅच घेऊ शकतात. ओके का रे, समजतंय? चला बोला रे, सांगा.
अशा प्रकारे केलं तरच आपल्याला काय होणार आहे, फायदे होणार आहेत. ओके, हा आता बाकीचं मी सांगत नाही बस असं असं करा तसं करा, याप्रमाणे सांगितलं मी तुम्हाला, जेणेकरून तुमचा प्रत्येक गोष्ट प्रत्येक ठिकाणी योग्य ठरेल आणि तुम्हाला त्याचा फायदा पण होईल. ओके, समजतंय का रे? चला सांगा, समजतंय सगळं, येतंय लक्षात? बोला. हा, तर या प्रकारे सांगितलं गेलंय, असं पाळा. मी म्हणत नाही बॅच घ्या म्हणून किंवा फोर्स करत नाही तुम्हाला, घ्या वाटले तर घ्या. आणि एखाद्याला वैयक्तिक असं असेल की नाही सर मला जरा मार्गदर्शन करा, मी करतो करत. हा, बॅच व्यतिरिक्त ज्याला अभ्यास आढावा वही लागत असेल त्यांना वेगळी त्या अभ्यास आढावीचे पैसे भरावे लागतील, पण ज्यांना अभ्यास आढावा वही लागणार नाही बॅचमध्ये त्यांना अभ्यास आढावा वही फुक मोफत आहे. ठीक आहे, काळजी करू नका, कारण प्रत्येक गोष्ट नाही देता येत, त्याला खर्च असतो, प्रत्येक मेहनत असते प्रत्येक गोष्टीला. विचार करा, एवढी बेस्ट डिझाईन त्याची केली आहे मी, म्हणजे त्याला काहीतरी जीव तोडून केला असेल ना रे. बघा ही ही डिझाईन आहे अशी आपली अभ्यास आढावा वहीची, एक मिनिट, ठीक आहे, अभ्यास आढावा वहीची आपली डिझाईन आहे, मुखपृष्ठ, आणि त्याच्यामध्ये आपलं हे असणार आहे बघा, हे असे पेजेस तुम्हाला असणार आहे त्याच्यात. ओके, हा, आणि नोट्स वगैरे तर तुम्हाला भेटणारच आहे. ठीक आहे, त्यामुळे काळजी करू नका, व्यवस्थित अभ्यास करा. बोला ना, बोला, चला मस्त आहे, चला बोला बोला, ओके सांगा, चला काय कळालं, काही अडचणी का रे, का थांबायचं का आता? ओके चलो, म्हणजे तुमची सरळ सेवा कुठली असो, हा मला सांगा यार, साधी गोष्ट, तलाठी येणार, सगळ्या परीक्षा येणार आहे, मग ह्या जेव्हा परीक्षा येईल प्रत्येक परीक्षेला वेगळी बॅच घेणं योग्य आहे का रे? सांग बरं, सांग सर अजून परीक्षा कधी येईल माहित नाही, काय करतो काय नाही. तुला एक सांग, दोन हजार सव्वीस भरती वर्ष हे माहिती आहे का? मी समजा मी म्हणेल आता येईन उद्या येईन, पण तुम्हाला स्वतःला पण माहिती आहे ना आता परीक्षेचा काळ चालू येणार आहे. मग ह्या बॅचेस घेतल्यावर एकदाच जर बॅच घेतली पाचशे रुपयात, मला सांगा पुन्हा बॅच घ्यायची गरज आहे का कुठली? अजिबात नाही, अजिबात नाही. वर्षभर तुमच्याकडे बॅच अनलिमिटेड व्ह्यूज आहे. ठीक आहे, त्यामुळं होईल तेवढं शेअर करा, होईल तेवढं लाईक करा, होईल तेवढं सबस्क्राईब करायला लावा आणि होईल तेवढी बॅच शेअर करा. का तर पाचशे रुपयात एवढ्या कमी याच्यात का देतोय, तर तुमचा फायदा व्हावा. ही एक परीक्षेची बॅच फी नाहीये, एक परीक्षेच्या सुद्धा फीस हजारच्या वर असतात, पण मी सगळ्या म्हणतोय ऑल एक्झाम म्हणजे सरळ सेवेच्या आपण, तुम्ही सर राज्यसेवेत शिकवा, बस झालं कल्याण मग माझं बिन तुमचं बी. सरळ सेवा सगळ्या. ओके, म्हणजे तलाठी, नगर परिषद, ग्रामसेवक, Vanrakshak, पोलीस भरती, न महानगरपालिका, आता छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका नगरपालिकेच्या जागा पडल्या बघ. याप्रमाणे करा पोरांनो, खूप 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 फायदा होईल. ठीक आहे, चालेल, थांबूयात आता. ओके, हा चला, अजून काय अधिक काय अडचण असली तर माझा नंबर आहे, त्या नंबरला मेसेज करा. ओके, थांबतो, धन्यवाद.